या ठिकाणी बेरोजगार व गायनधारकांचा मेळाव्याचं आयोजन केलं होतं संत एकनाथ रंगमंदिरमध्ये. या कार्यक्रमासाठी पालकमंत्री आदरणीय आणि मंत्री महोदय शिरसाट साहेब हे उपस्थित राहणार होते, पण काही काही कारणामुळे उभे राहू शक उपस्थित राहू शकले नाही. त्यांचे प्रतिनिधी आदरणीय सागरजी वाडकर सर या ठिकाणी होते. त्याच्यानंतर अनिल गिरारीजी या ठिकाणी उपस्थित होते, पैठणीजी होते आणि मी स्वतः डॉक्टर विलास जोंधळे आंबेडकरी चळवळीचा एक विचारवंत म्हणून या ठिकाणी उपस्थित होतो. त्यानंतर नवभारत अभियानचे अध्यक्ष ॲडव्होकेट गगनजी साळवीजी, नंदकिशोर हिवाळेजी आणि सर्वच त्यांचे पदाधिकारी ह्या मेळाव्याचं छान पद्धतीनं नियोजन केलं. या भारतामध्ये जो बे बेरोजगाराचा जो प्रश्न मोठ्या प्रमाणात आहे त्यांना न्याय कसा मिळवून देण्यात येईल त्यासाठी नवभारत अभियान ही एक संघटना स्थापन केली. ही या भारतामध्ये आर्थिक क्रांतीसाठी काम करणारे आतापर्यंत आपण पाहिलं आहे, बहुजन बांधवांसाठी अनेक आंदोलन मोर्चे होतात, महापुरुषाच्या नावाने आपण अनेक चांगली कामं करतो, पण महापुरुषांचे विचार हे नुसते आत्मसात करण्यासाठी नुसतं भावनिकतेवर नसून एक कृतिशील कार्यक्रम घेण्यासाठी नवभारत अभियाननी छान पद्धतीनं बेरोजगार मेळाव्याचं आयोजन केलं, नियोजन केलं. त्या संदर्भात मी त्यांचं अभिनंदन करतो आणि त्या ठिकाणी यांनी यांच्या यशामुळे अनेक बेरोजगारांना प्लॉट त्यांनी मिळवून दिले, गायधारण जमिनी त्यांनी मिळवून दिल्यात आणि चांगल्या पद्धतीनं काम करतात. आपण पाहतो भारतामध्ये आर्थिक फार मोठी दरी निर्माण झालेली आहे, लोकसंख्या वाढ असेल त्याच्यामागे कारणं, आणि दोन वर्ग निर्माण झाले भारतामध्ये, एक गरीब आणि श्रीमंत. जोपर्यंत ह्या भारतामध्ये आर्थिक क्रांती होणार नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने लोकशाही शेवटच्या माणसापर्यंत पोहोचली नाही आपण आपल्याला म्हणावं लागेल. मग आर्थिक क्रांतीसाठी एक दुसऱ्याला मदत करणं, उद्योजक निर्माण करणं आणि शेवटचा जो वर्गातला जो तरुण आहे, तरुणी आहे तिच्या हातामध्ये कौशल्य देऊन तिला सक्षम बनवणं हे आपल्या सर्वांच्या लोकशाहीचं आणि सर्वांचं आपलं कर्तव्य आहे. त्या अनुषंगाने या ठिकाणी या ठिकाणी मी सांगू इच्छितो, आर्थिक क्रांतीशिवाय सामाजिक क्रांती होणार नाही. शैक्षणिक क्रांती, आर्थिक क्रांतीमधूनच सामाजिक क्रांती होईल. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जो अपेक्षित लोकशाही होती, जसं पॉलिटिकल रिव्होल्युशन असेल, सोशल रिव्होल्युशन असेल, त्याच्यामध्ये शैक्षणिक क्रांती आणि आर्थिक क्रांती ह्या फार मजबूत आहे. आणि आर्थिक वर्ग ठराविक व्यापारी वर्गाकडे, ठराविक लोकांकडेच आहे, सर्वसामान्य लोकांपर्यंत हे व्यवहार झाले गेले नाहीत, उद्योजक निर्माण झाले नाहीत. प्रत्येक एका माणसाची प्रगती म्हणजे सगळ्या समाजाची प्रगती नाही पाहिजे. बांधवांनो, समाजातील प्रत्येक स्तराची आर्थिक क्रांती उंचावल तेव्हाच खऱ्या अर्थानं समाजाची क्रांती होईल. हाच या ठिकाणी मेसेज या मेळाव्याच्या निमित्तानं मी देऊ शकतो आणि इथंच थांबतो. जय भीम, जय भारत, जय संविधान. मी डॉक्टर विलास जोंधळे, एक विचारवंत.
क्या बात है, एक नंबर.
मी ॲडव्होकेट जगन साळवे, मुख्य समन्वयक नवभारत अभियान. आम्ही गेल्या दोन वर्षापासून मागासवर्गीयांचे असणारे जे विविध प्रश्न आहेत, विशेष करून अर्थव्यवस्थेतील प्रश्न, त्यासाठी आम्ही लढा देत आहोत. त्याचबरोबर इथं असणाऱ्या सबंध मराठवाड्यातील गायरानधारकांचे जे प्रश्न आहेत की जे पात्र अतिक्रमित धारक आहेत, केवळ आणि केवळ संबंधित असणारे तलाठी, मंडळ अधिकारी आणि तहसीलदार, नायब तहसीलदार हे ऑर्थोडॉक्स असल्यामुळे या गरीब भूमिहीन लोकांना आजही त्यांनी वंचित ठेवलेलं आहे. माननीय कलेक्टर साहेबांना आमचं याविषयी बोलणं झालेलं आहे. त्यांनी सांगितलं जे पात्रतेमध्ये बसतात त्यांचं शंभर टक्के आपण नियमानुकूल करू आणि सातबारे वाटप करू. या मेळाव्याच्या माध्यमातून आमची स्पष्ट अशी मागणी होती की मागासवर्गीयांना जे मिळालेलं आरक्षण आहे त्याचं ऑडिट झालं पाहिजे आणि जे जे वंचित घटक असतील त्यांच्यासाठी अर्थसंकल्पीय मोठी भरीव तरतूद केली पाहिजे आणि ते वंचित घटक हे मुख्य प्रवाहात कसे येतील त्या पद्धतीनं काम झालं पाहिजे. ज्या पद्धतीनं स्टँडअप इंडियामध्ये सबंध भारतामध्ये दोन लाख पंचवीस हजार बँका आहेत, त्या प्रत्येक बँकेने दोन तरुणांना, एक तरुण आणि तरुणी यांना दत्तक घेऊन एक कोटी रुपये देऊन उद्योजक घडवलं पाहिजे, या दिशेनं आम्ही काम करत आहोत. तसेच तेलंगणा राज्य ज्या पद्धतीनं दहा लाख रुपये ना परतावा दलित बंधू योजनेमध्ये वाटप करत आहे, त्या पद्धतीनं महाराष्ट्र शासनाने देखील अशा स्वरूपाची अर्थसंकल्पीय तरतूद करून या बेरोजगार तरुण तरुणींना दहा लाख रुपये ना परतावा वाटप केले पाहिजे, अशी आमची मागणी होती. त्याचबरोबर केंद्राचा जो सामाजिक न्याय विभागाचा फंड आहे तो गेल्या दहा ते बारा वर्षामध्ये किमान पाच लाख कोटी रुपये हे शासनाने अखर्चित ठेवून अन्य डिपार्टमेंटला वळवलेले आहेत. त्यासाठी ज्या पद्धतीनं राजस्थान असेल, कर्नाटक असेल, आंध्रा असेल, तेलंगणा असेल, इथे सामाजिक न्याय विभागाचा असणारा जो अर्थसंकल्पीय तरतूद आहे ती इकडे कुठे वळवू नका, तो अखर्चित ठेवू नका, अशा स्वरूपाचा कायदा आहे. त्या स्वरूपाचा कायदा महाराष्ट्रामध्ये देखील आणि सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये देखील झाला पाहिजे की जे पाच लाख कोटी रुपये यांनी अन्यत्र वळवले, आमची स्पष्ट मागणी आहे की ती फक्त आणि फक्त बेरोजगार मागासवर्गीयांना उद्योगधंद्यासाठी वाटप झाले पाहिजेत. आणि महाराष्ट्र शासनाच्या या आठ दहा वर्षामध्ये अखर्चित रक्कम जर बघितली किमान पन्नास ते पंचावन्न हजार कोटी रुपये आहे, ती देखील या मागासवर्गीय बेरोजगारांच्या उद्योगासाठी आणि कामधंद्यासाठी लागली पाहिजेत. त्याचबरोबर इथं असणाऱ्या शासकीय बँका जवळपास सव्वा दोन लाख बँका आहेत, त्या बँकांमध्ये असणारं डिपॉझिट, त्याचबरोबर असणारी जी पी एफ ऑफिस असेल, पोस्ट ऑफिस असेल, या तीन वित्तीय संस्थांमध्ये जवळपास दोन लाख कोटी रुपये हे अनक्लेम्ड पडून आहेत, ज्यांचा वारस कुणीच नाही आहे, त्यांचा वारस आम्ही आहोत. आम्ही बेरोजगार आहोत, आम्ही या भारताचे नागरिक आहोत. आम्हाला या दोन लाख कोटी रुपयांमध्ये उद्योगधंदे उभारण्यासाठी शासनाने एक एक कोटी रुपये वाटप करावेत आणि आम्हाला उद्योगधंदे उभे करून देण्यासाठी मदत करावी. त्याचबरोबर सामाजिक न्याय विभागात दोन हजार चार पाचला जर रेशो बघितला आपण तर चारशे पंचवीस चारशे पन्नास प्रकरणं ही माननीय हंडोरे साहेब सामाजिक न्याय विभागाचे मंत्री असताना त्यांनी दिले. मग आज रोजी दोन हजार पंचवीसला बेकारीचं प्रमाण कमी झालं की जास्त झालं आहे, त्या प्रमाणामध्ये इथं असणाऱ्या प्रत्येक जिल्ह्याला शासनाने विशेष घटक योजनेमध्ये मागासवर्गीयांच्या औद्योगिक सहकारी संस्थांसाठी एक पाचशे ते सहाशे प्रत्येक जिल्ह्याला टार्गेट देऊन इथं असणाऱ्या तरुणांना रोजगार उपलब्ध करून द्यावा. त्यांचे साठ टक्के उत्पादन हे शासनाने परचेस करावं की जेणेकरून यांना मार्केटमध्ये त्रास होणार नाही. त्याचबरोबर वैयक्तिक विशेष घटक योजनेमध्ये एक कोटी रुपये एक कोटी रुपये वाटप करून शासनाने या लोकांना उद्योजक घडवावं. स्टँडअप इंडिया योजनेचा जर आपण रेशो बघितला, सबंध औरंगाबादमध्ये सबंध औरंगाबादमध्ये फक्त आणि फक्त एक प्रकरण या सात वर्षामध्ये झालेलं आहे. आमची स्पष्ट मागणी आहे की प्रत्येक बँकेने एक तरुण आणि एक तरुणी यांना दत्तक घ्यावं. सबंध औरंगाबाद जिल्ह्यामध्ये चारशे पंच्याऐंशी ब्रांचेस आहेत. चारशे प पंच्याऐंशी गुणिले दोन म्हटलं तर ते न जवळपास नऊशे तीस तरुण एका वर्षामध्ये उद्योजक होऊन करोडपती होऊ शकतात. परंतु इथं असणारे बँकिंग धोरण, इथं असणारं प्रशासकीय शासकीय धोरण हे सरळ सरळ मागासवर्गीयांच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम करत आहे. आमची स्पष्ट मागणी आहे की या प्रत्येक तरुणाला एक एक कोटी रुपये देऊन शासनाने उद्योजक घडवून आणावं. त्याचबरोबर इथं असणारी जी रमाई घरकुल आवास योजना आहे त्यामध्ये प्रत्येकाला पाच लाख रुपये मिळाले पाहिजेत आणि कामगार कल्याण मंडळाकडे पंचवीस हजार कोटी रुपये हे तसेच पडून आहेत. त्यातले सात लाख रुपये म्हणजे बारा लाखामध्ये अगदी चांगलं टुमदार घर घर बनतं. म्हणून आमची स्पष्ट मागणी आहे की या लोकांना बारा लाखामध्ये एक एक घरकुल मंजूर केलं पाहिजे. आणि इथं असणारे जे एकोणावीसशे एक्क्याण्णवचा जी आर आहे, अठ्ठावीस अकरा एक्क्याण्णवचा जी आर, तो स्पष्ट सांगतो की चौदा एप्रिल एकोणावीसशे नव्वदपर्यंत जे जे लोक जमिनी का कास्त करत होते गायरानावर, त्या लोकांना इथं असणाऱ्या व्यवस्थेने सातबारे नियमानुकूल करावेत. परंतु त्यांच्याकडं जाणून बुजून दुर्लक्ष होतं आहे की जाणून बुजून या लोकांना मागे ठेवण्याचं काम इथली प्रशासकीय व्यवस्था करते, हा आमच्या समोरचा एक मोठा प्रश्न आहे. त्याचबरोबर C M E G P असेल, P M E G P असेल आणि सिबिलची जी जाटक जाचक रद्द आट रद्द झाली पाहिजे. कारण गुजरात राज्यामध्ये जर सिबिल लागू नाही मग महाराष्ट्रामध्ये सिबिल का लागू आहे? आमची स्पष्ट मागणी आहे की ज्या लोकांनी दोन पाच कोटी दहा कोटी रुपये घेतले असतील, शासनाचा लाभ घेतला असेल, त्यांना तुम्ही त्याच्यामध्ये सिबिल लावा. परंतु एखाद्या महिलेने दहा हजार पाच हजार रुपये जर लोन घेतला असेल बचत गटाचं, एखाद्याने मोबाईल घेतला असेल, टू व्हीलर घेतले असेल, टी व्ही घेतले असेल, यांना तुम्ही सिबिल कशा आधारे लावताय? म्हणजे सरळ सरळ गरिबांना गरीब आणि श्रीमंतांना श्रीमंत करण्याचा या ठिकाणी शासन प्रशासनाने घाट घातलाय का, अशी आम्हाला कुठेतरी शंका येते. त्याचबरोबर मागासवर्गीयांसाठी असणाऱ्या ज्या विविध स्कीम्स आहेत त्या पूर्णपणे इम्प्लिमेंट का होत नाही, याच्यासाठी एक आयोग नेमला गेला पाहिजे. आणि मागासवर्गीय माणूस हा मुख्य प्रवाहात कसा येईल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहित असताना या अगदी शेवटच्या माणसाला प्रमाणभूत मानून, त्याला केंद्रीभूत मानून ही घटना लिहिली. मग आजही जर ही लोकं आपल्या हक्क आणि अधिकारापासून वंचित असतील तर नक्की शासन यातून काय मॅसेज देत आहे? एकीकडे आपण बघतोय सुवर्ण महोत्सव चालू आहे देशाचा, भारतीय स्वातंत्र्याचा, भारतीय राज्यघटनेचा, आणि दुसरीकडे आपण बघितलं तर मागासलेला माणूस आजही अडीच लाखाचं घरकुल मिळावं म्हणून परेशान आहे. आपण जिथं राहतो त्या मायवाडमध्ये साडेतीन कोटी रुपयांना एक घरकुल आहे, घर आहे, आणि इकडं अडीच लाखासाठी लोक आमरण उपोषणं करतायत. म्हणजे हा जो डिफिसिट आहे, ही जे डिस्क्रिमिनेशन आहे, हे इकॉनॉमिकल डिस्क्रिमिनेशन एक दिवस भारताला, सबंध भारताला हे मागे खेचू शकतं. तुम्ही जर युनोच्या भिंतीवर बघितलं तर जगाच्या पाठीवर जर समजा कुठं दारिद्र्य असेल तर ते जगाच्या एकूण श्रीमंतीला घातक आहे. तोच प्रकार इथं भारतामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये लागू होऊ शकतो. इथं असणारी जी गरिबी आहे ती दूर करणं हे शासनाचं परम कर्तव्य आहे. नवभारत अभियानाच्या माध्यमातून आम्ही सगळे तरुण मित्रमंडळी दिल्लीला यापेक्षा मोठ्या स्वरूपाचे आंदोलनं भविष्यात आम्ही करणार आहोत आणि फक्त आणि फक्त आम्हाला अर्थव्यवस्थेतील आमचा वाटा मिळाला पाहिजे यासाठीच आमचा पुढील लढा असेल. धन्यवाद.